लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर शहराजवळील नाशिक पुणे महामार्गावर मालपाणी मोटार टर्मिनल या ठिकाणी एका कार चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे अपघात झाला आणि ही गाडी डिव्हायडरला धडकून पलटी झाली. एम एच एकोणावीस सी व्ही छप्पन्न ऐंशी ही कार पुणे ते नाशिक अशी चालली असता या गाडीवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही गाडी डिव्हायडरला धडकून पलटी झाली आणि ती नाशिक पुणे लेनवर गेली. तेव्हा त्या लेनवरून येणारी एम एच शून्य दोन डी डब्ल्यू चोपन्न पंचेचाळीस वरील चालक जगदीश सुदाम पाटील, वयवर्ष एकोणचाळीस, राहणार लासलगाव, जिल्हा नाशिक यांच्या सियाज गाडीनं त्या संबंधित गाडीला धडक दिली. तर पाठीमागून येणारी इंडिका गाडी क्रमांक एम एच शून्य दोन ए यू सदुसष्ट शहाण्णव चालक तन्मय प्रदीप कुलकर्णी, राहणार नाशिक यानं पाठीमागून अपघातग्रस्त वाहनाला धडक दिली. तर या अपघातामध्ये तीनही वाहनांचं नुकसान झालंय. तर एम एच एकोणावीस सी व्ही छप्पन्न ऐंशी मधील दोघेजण किरकोळ जखमी झालेत. त्यांना रुग्णवाहिकेतून उपचारासाठी हॉस्पिटलला दाखल केलं गेलंय. तर अपघातग्रस्त वाहनं क्रेनच्या साहाय्यानं महामार्गाच्या बाजूला घेतली गेली आहेत. सुखदेव गाडेकर सह Nitin Kokane, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.